जागतिक वारसा या ठिकाणी स्थान मिळत आहे काही आपल्या नियम पाळायचे आहेत एकंदरीत आपल्या कारकिर्दीमध्ये तालुका पर्यटन झाला आणि आपल्याच कारकिर्दीमध्ये आता वर्ल्ड हेरिटेजच्या यादीमध्ये किल्ले शिवनेरीचा समावेश झाला आहे काय सांगाल भाऊ आनंद झाला संपूर्ण समस्त प्रजा सुखावले जे छत्रपती स्वराज्या शिवरायांच्या डोळ्यामध्ये सामोरले होते हाच तो क्षण होता ज्याचं स्वप्न छत्रपती शिवरायांनी आपल्या जन्माच्या वेळी पाहिलं राजमाता जिजाऊने त्याच संस्काराने त्यांना घडवलं की रहितेचं स्वराज्य उभं कर शोभा अशा पद्धतीचा आशीर्वाद राजमाता जिजाऊंनी या शिवनेरी किल्ल्यावर जन्मंत त्यांना दिला आई शिवाई माती साक्षीला आज जगभरातल्या सगळ्या देशांनी मान्य केलं बंधन करून की छत्रपती शिवरायांचं जे स्वराज्य होतं किंवा मराठा जो साम्राज्य होतं मराठा ग्वाडचं एक विशेष नाव त्यांनी आजच्या खालच्या जा प्र प्रवणश्री यादीमध्ये घेतलं विशेष म्हणजे ते त्या शब्द त्यांनी जोर दिला की होय हे मराठाच होते की यांनी गरमी काव्याने सगळ्यांना गुडघ्यावर टेकवलं मग त्याच्यामध्ये ब्रिटिश असतील पोर्तुगीज असतील डच असतील मोगल असेल फ्रेंच असतील या सर्वांना ह्या मातीमध्ये गुडघ्या टेकवायला लावणारे एकमेव छत्रपती झाले ज्यांना कुठली अभिलाषा नव्हती आणि खरंतर एक सरदाराचं मूल म्हणून जन्माला आले पण संपूर्ण चक्रवर्ती राजापेक्षा सगळ राजापेक्षाही या तीनही भूमंडळाचं ज्यांनी आपल्या कृत कीर्तीचा मापदंड उभा केला ते रैतेच्या मनातले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना जगमान्यता मिळाली आणि म्हणून खूप आनंद आहे बारा कोटी एकशे चाळीस कोटी जनता आणि महाराष्ट्राची ही समस्त तेरा कोटी जनता या राजाचे मानादो आभार कमी आहे हे राजे होते म्हणून तुम्ही आम्ही आपलं स्वराज्य आणि ह्या हिंदुस्थान जगासमोर ठेवू शकलो ह्या जगाच्या नकाशावर त्यामुळे राजांना धन्यवाद देतो ते ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी परमेश्वरांनी त्यांना सद्गती द्यावी कारण ते हे दैवत एवढं मोठं झालं भगवा आणि हिंदू हा शब्द त्यागाचा आहे आताच्या काळामध्ये लोकशाहीमध्ये या शब्दाला मोरडलं गेलं जात पात धर्माच्या पलीकडं हा हिंदू शब्द आहे आणि भगवा हा त्यागाचा प्रतीक आहे याला छत्रपती शिवराय किंवा हा हिंदू समाजाचा भगवा म्हणून नाही शिवरायांचा भगवा हा स्वराज्याचा होता रयतेचा होता त्यांच्याबरोबर अनेक असलेले मुस्लिमान सरदार सुद्धा या ठिकाणी या स्वराज्याचे पाठ राखून त्या पालखीचे बोही म्हणून त्यांनी काम केलेलं आहे त्यामुळे मेहरबानी करून जगासमोर इथे जात असताना आता या सर्व जाती पातीला आता आपण मोठी माती दिली पाहिजे डॉक्टर बाबासाहेबांचं शिक्षण शाहू महाराजांच्या गादीने केलं किती उज्ज्वल परंपरा या मातेची आणि कशासाठी आपण या सगळ्या गोष्टी करतो हो आहे आज मंथन व्हायला पाहिजे ज्यावेळेला जगामध्ये महाराजांच्या नावाची कीर्ती वाढली त्यामुळे खूप आनंद आहे आणि तो आनंद गगनाथ भावनाचा झालेला आहे आम्हाला खूप आनंद या गोष्टीचा आहे की पर्यटनाबरोबर जागतिक वारसा घेऊन ज्यावेळेस सगळे जगातले पर्यटक येतील त्यावेळेला ह्या महान राजाच्या जन्मस्थळाला भेट देतील आणि म्हणून हा आनंद शब्दात सांगण्याचा नाहीये आणि गगनाथ महाविण्याचा नाही आहे आपण भावनिक झालात निश्चित रूपात छत्रपतींचा जन्म इथे झाला राजमाता इथे होते आणि म्हणून आमचं वैयक्तिक माझं म्हणणं असं असेल की जशी आपण शिवजन्मभूमी म्हणतो तसं इथून पुढे संस्काराची भूमी संस्कार शिवभूमी अशा प्रकारचा उल्लेख हवा का वा छान मी आपल्याला सर्वांचं कौतुक करतो माझ्या पत्रकार बंधूंचं आणि माझ्या शिवप्रेमींचं की ही संस्काराचीच भूमी आहे संस्कार इथं बीज इथंच रोवले गेले बरं प्रांत साहेब इथेच रोवले गेले इथे आमचे प्रांत अधिकारी आहे तहसीलदार आहे आमचं अनेक वर्ष जंगले साहेब जे स्वातंत्र्य खात्याचे काम करतात आम्ही आम्ही भाग्यवंत आहोत तुम्ही आम्ही सर्वच आपण ह्या भूमीचे पायिक म्हणून काम करतो शिवरायांच्या भूमीतले आपण आहोत त्याची केवढी मोठी ओळख जगामध्ये आपली झालेली आहे त्यामुळे ही संस्कारभूमी म्हणूनच आजपासून उल्लेख होईल शिवजन्मभूमीची ही संस्कारभूमी असेल आणि याचा उल्लेख उद्याचा ज्या वेळेला आमची भाषणं होतील आता याच्यावर आता फार मोठ्या सभागृहामध्ये विचार प्रधान आजारपणा होणार आहे त्याच्यामध्ये ह्या शब्दाला आम्ही अधोरेखित करेन मी आपल्या सर्व धन्यवाद दादा आपण याची दखल घेतली निश्चितच ज्यावेळेस आता आपली सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आपण लोकप्रिय प्रशासन आहे परंतु शिवजन्मभूमीमध्ये येणारे शिवप्रेमी असतील किंवा नागरिक असतील या सगळ्यांना हा वारसा टिकून राहावा यासाठी काय आवाहन कराल माझी नम्र विनंती आहे पर्यटन स्थळ तर सगळे असतात महाबळेश्वरच्या डोंगरावर तुम्ही मद्यपान केलं तर त्याचं काही हरकत नाही माथरांच्या डोंगरावर जाऊन तुम्ही मद्यपान केलं तर काही हरकत नाही परंतु शिवदुर्ग जिथं छत्रपती शिव आपला गाम आपलं लोक आपले अनेक स्वप्न तुमच्या आमच्या जा उदरामध्ये दिलेली आहेत या अखंड हिंदुस्थानाची विश्वव्याप्तीची स्वप्न आपल्या सर्वांना दिलेली आहे आता ज्या तरुणाने तरुणांनी केवळ छातीला बॅच न लावता गाडीवर अनुसार छत्रपती शिवराज स्टिकर न लावता सगळ्या आयाबायांचा सन्मान आणि स्वराज्याच्या देखण्या असलेल्या स्वराज्याला स्वराज्य करण्यासाठी आज आपण महासत्ता नाही आपण आता तीन नंबरला आहोत त्या जगात अमेरिका चायनानंतर रशियानंतर आपण मला वाटतं चौथ्या पाचव्या नंबरला आता जास्त परंतु मला सांगायचं स्वप्न होतं राजांचं ह्या विश्वावर झेंडा या स्वराज्याचा जावा आत्ताच्या तरुणाने तरुणींनी बिलकुल स्वतःची मानसिकता अशी करावी की आम्ही राजांसाठी इथून पुढे या राजाच्या मातेसाठी जगणार आहोत ही माती आणि ही माणसं आमची आहेत ह्या मुलखा वेगळी माणसं होऊन गेली त्या मुलखा वेगळी माणसांसाठी आम्ही आमचं आयुष्य त्या ठिकाणी खर्च करणार आहोत म्हणून आताच्या तरुणाने तरुणांनी पर्यटकांनी जबाबदार पर्यटक म्हणून इथं यावं जबाबदार पर्यटक हातातली प्लॅस्टिकची बॉटलसुद्धा जर पडती नेली असेल पाण्याची तर पुन्हा येताना खाली घेऊन यावी डस्टबुकमध्ये टाकावी कुठलं मद्यपान करू नये कुठलंही स्मोकिंग करू नये किंवा अजून कुठले जेवढे काय नशिले पदार्थ आहेत याचं सेवन करण्यासाठी कुणीही गड किल्ल्यावर लिहू नये एकाही वृक्षाला एकाही झाडाला एकाही प्राचीन गोष्टीला आपण हात लावू नये आणि कुठल्याही दगडावर आपले प्रेमाचे वाक्य लिहू नये छत्रपती काढून कोरले जातात काही काय ठिकाणी छत्रपतींनी स्वतःचं नाव दिलेलं नाही काही काही लोक नावं देतात आपल्या बाप जादा किल्ला आपण तो हे आहे एखादा पॉइंट आहे म्हणून तर शिव स्वराज्याच्या रायतेच्या राजाचे दखल घेऊन आपण सर्वांनी त्यांच्या चारित्र्याला शोभत त्यांच्या आयुष्याच्या कीर्तीला शोभत असं देखणं पर्यटन आपण सर्वांनी अतिशय अवधुरणी करावं हे सगळे किल्ले तुमच्या सगळ्यांसाठी उघडे आहेत आपण यावं आणि नतमस्त होऊन जावं आणि इथे या भारवलेल्या मातेतून आपण स्वतःचं आयुष्य आणि या भारताचं जर असेल ना महासत्तेचं स्वप्न आपण पाहावं अशा पद्धतीची भावना मी माझ्या पर्यटकांना करतो जागतिक वारसा यादीमध्ये शिवनेरीचं नाव आधोर झालेलं आहे सगळ्यांना प्रचंड आनंद झालेला आहे आजूबाजूच्या गावकऱ्यांना कुसुरकरांना काय आव्हान करेल कुसुरकर म्हणजे तर हे शिवरायाचे खरं तर तसं पाहिलं तर शिवरायांच्या सातबाऱ्याचे मालकच कुसुरकर आहे हा जो किल्ला आहे हा कुसुरच्या सातबाऱ्यावर आहे त्यामुळे हे भुईचे पालखेचे भुई आहेत हे सगळे यांना तर सर्वात जास्त माझं आव्हान राहिले की आपण सर्वांनी आणि माझा फारेश कातल्या इथून पुढं आवडत होणार आहे तालुक्यामध्ये आपण समन्वयपूर्वक काम केलं पाहिजे सतत कायद्याचा धाक देऊन सर्वसामान्य माणसाच्या उपजीविकेचा सुद्धा विषय असतो त्यांच्या सन्मानाचा विषय असतो आणि इथून पुढं लोकप्रतिनिधीच्या बैठकीमध्ये कुठल्या विषय न घेता परस्पर पत्र घडायचे इथून माझ्या घरात पाच वर्ष झालं असेल तुमचे लाड पण इथून पुढं ते होणार कटाक्षर राहीन कारण मी त्या राजाचाच मावळा आहे रहितेला त्रास म्हणजे आमच्या हृदयाला त्रास आहे सर्व शेतकऱ्यांच्या पोरांना ला पोटाशी लावून आपण बरोबर निघावं आणि कायद्याचा सन्मान सर्वांनी ठेवावं कुसुरकरांनी त्याच्यामध्ये आपल्या सर्व जबाबदारीचं निर्णायक असलेलं अधिष्ठान इथं उभं करावं येणाऱ्या जाणाऱ्यांना सन्मान तर द्यावाच परंतु इथं होणाऱ्या सगळ्या गोष्टीसाठी इथल्या सर्व आमचं वन खाता असेल पुरातत्व खातं असेल पोलीस खातं असेल ऑल डिपार्टमेंट असतील आमच्या ह्या सर्वांना सहकार्य मसूलकरांनी मोठ्या ताकदीने करावं कारण का तर या किल्ल्याचे खरे पारिदार आमचे मसूरकर आहे